पालघर जिल्ह्यात होऊ घातलेल्या वाढवण बंदराच्या कामाला लवकरच सुरुवात होणार. जे एन पीचे चेअरमन उमेश वाघ यांनी न्हावाशेवा येथे पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. त्यावेळी जिल्ह्यातील अनेक पत्रकार व वाढवण परिसरातील काही नागरिक उपस्थित होते.
चा शुभारंभ करत आहात, नेमकं काय अ, व्यक्त व्हाल?
आपण जेव्हा वाढवण प्रकल्पाच्या भूमिपूजनाला माननीय पंतप्रधान जेव्हा आले होते आणि त्यानंतर आपण जेव्हा ही भेटी कधी भेटलो आणि त्याच्या आधीही आपल्याला भेटलो होतो, तेव्हा मी एक गोष्ट प्रकर्षाने सांगत होतो की प्रकल्पाचं काम जेव्हा सुरू होईल तेव्हा सुरू होईल, परंतु प्रकल्पाला लागणारं कुशल मनुष्यबळ आपल्याला जर वाढवणमधूनच पालघरमधूनच पाहिजे असेल तर त्याला पहिले प्रशिक्षण दिलं पाहिजे. म्हणजे जेव्हा कामं सुरू होतील तेव्हा आपली कुशल मनुष्यबळ हे लोकल तयार पाहिजे. त्याच्यामुळे आता ती वेळ आलेली आहे, कारण की दोन तीन महिन्यामध्ये आपले टेंडर फायनल होऊन कामं सुरू होणार आहेत. तेव्हा जे त्या कामांना लोकं लागतील, जेव्हा ते कन्स्ट्रक्शनचे असतील किंवा त्या कन्स्ट्रक्शनचे कामं करताना इतर काही अनुषंगिक गोष्टी लागतील, तेव्हा आपल्या लोकल लोकांनाच तो अनुभव पाहिजे आणि ते त्या ठिकाणी कामाला लागले पाहिजे. म्हणून प्रशिक्षण हे त्याच्या आधी झालं पाहिजे. त्याच्यामुळे आपण हे आजचा कार्यक्रम केला आहे की ज्याच्यामध्ये आपण स्किलिंगसाठी काही क्लासेस हे जानेवारीपासून सुरू करत आहोत, ज्याच्यामध्ये कस्टम हाऊस एजंटचा जो क्लास आहे, ज्याच्यामध्ये दोन हजार लोकांनी एनरोल केलं आहे, त्याच्यामध्ये जेवढे लोक इच्छुक असतील त्यांना आपण ट्रेनिंग देऊ तीन महिने आणि त्यानंतर पुढचे सहा महिने, पुढचे तीन महिने सहा हजार रुपये महिना असं स्टायपेंडने त्यांना ऑन the job training देऊ आणि त्याच्यातून जेवढे लोक इच्छुक असतील त्यांना लगेच जॉब मिळेल.
धरले मी.
दुसरं, सी फेरर ज्याला म्हणतो, खलाशी जे असतात किंवा तिथे अधिकारी असतात जे शिपवर काम करतात, तर पाच वर्षांनी तिथे जेव्हा जहाज येईल तेव्हा त्याच्यामध्ये काम करणारे आपले लोकलच लोक असावेत, यासाठी सुद्धा प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. म्हणून आपण डी जी शिपिंग जे याच्यातली सर्वोच्च गव्हर्नमेंटची बॉडी आहे त्यांच्याशी करार केलेला आहे की तेथील लोकांना ज्यांना दहावी बारावी पास आहे, त्यांना थोडंसं इंग्लिशचं ज्ञान आहे, त्यांना आपण तीन लाख रुपये जवळजवळ पर हेड खर्च होणार आहे आणि त्यांना एक वर्ष लॉजिंग बोर्डिंगचं ट्रेनिंग देणार आहोत. तर अशी शंभर लोकांची बॅच आपण जानेवारीत सुरू करणार आहोत. ती जर बॅच ते लोक जेव्हा एका वर्षाचं ट्रेनिंग घेतील तेव्हा त्यांना कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार रुपये हा पगार मिळेल आणि सगळ्यांना जॉब मिळेल. त्याच्यामध्ये जर खूप जास्त लोक इच्छुक झाले तर आपण ती प्रशिक्षण पालघरमध्येच सुरू करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करू. हे एक दुसरं झालं. तसंच एक चाळीस स्किल सेट आपण तयार केले जे वाढवण बंदर बनताना ते स्किल सेट लागणार आहेत, त्याचेही ट्रेनिंग आपण लगेच एका महिन्यात सुरू करणार आहे, जेणेकरून जे पंधरा वीस हजार लोकांचा आमच्याकडे डेटाबेस आहे युवकांचा, जो पोलिसांनी तयार केला होता, सगळ्याच्या सगळ्या लोकांना आपण ट्रेनिंग देऊन पहिलेच तयार करू. आणि अजूनही जे लोक आमच्या चॅटबॉटमधून येतील त्या लोकांनाही आपण ट्रेनिंग देऊ, जेणेकरून मला असं वाटतं की वाढवण आणि पालघरच्या परिसरामध्ये साधारणतः एक पन्नास ते साठ हजार युवकांचा एक गट आहे की ज्याला नोकरीसाठीची गरज आहे आणि जो प्रशिक्षण घ्यायला तयार आहे, जेणेकरून हे पन्नास साठ हजार लोक सर्वप्रथम या प्रकार प्रकल्पाचे लाभार्थी असावे. त्यासाठी जे काम करायचं आहे त्याचा आज शुभारंभ होता आणि तो आपल्या साक्षीने केला, कारण की शेवटी ह्या प्रोजेक्टला वस्तुस्थिती मांडून इथपर्यंत यायला पालघरच्या ज्या पत्रकार आहेत, जे इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील किंवा प्रिंट मीडिया असेल, त्यांनी फार मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. त्यांनी वस्तुस्थिती मांडली, कोणतीही गोष्ट समोर प्रकल्पाविरोधांची पण मांडली, आमची ही बाजू समोर ठेवली. त्याच्यामुळे तुमच्याद्वारे ही भूमिका आम्ही सगळ्या सामान्य पालघरच्या वासी जनतेच्या मध्ये आम्ही घेऊन जाऊ इच्छितो. त्यांना सांगू इच्छितो की प्रकल्प तर नंतर सुरू होईल, पण आम्ही आधीच स्किलिंग सुरू केलं आहे, जेणेकरून आमचं जे प्रॉमिस होतं की प्रकल्पामध्ये स्थानिक लोकांनाच पहिला रोजगार मिळाला पाहिजे आणि त्यासाठी निःशुल्क ट्रेनिंग आम्ही देऊ, याची ही पहिल्या आमच्या प्रॉमिसची पूर्तता आज होते.
सर, प्रत्यक्ष बं बंदरा बंदर उभारणीला किंवा ह्याच्या पायाभरणीला कधीपासून सुरुवात होणार आहे?
आमचं एक जे नियर शोअर जे दोनशे हेक्टर एकशे चौऱ्याण्णव हेक्टरचं जे पहिले भरणी होणार आहे त्याचं जे टेंडर आहे ते एकोणावीस तारखेला क्लोज होणार आहे. ते टेंडर आम्ही जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये इश्यू करू आणि जानेवारीमधून याचं काम सुरू होईल. दुसरं जे रस्ता जो तिथे लागणार आहे रस्ता, त्याचं कामसुद्धा जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुरू होणार आहे, जे एक जसं लँड ॲक्वायर होईल तसं. आणि हे दोघं काम तात तातडीने सुरू होतील. आणि बाकीचे जे कामं आहेत ज्याच्यामध्ये जी ब्रेक वॉटर आहे किंवा जे आपलं जे दूर जे आपल्याला मोठं भरणी करायची बाराशे हेक्टरची, ते साधारणतः पुढच्या डिसेंबरमध्ये सुरू होईल. पण खऱ्या अर्थाने दोन हजार पंचवीस जानेवारीमध्ये बंदराचं काम सुरू होईल.
किती टप्पे असतील एकूण?
त्याचे दोन टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये चार कंटेनर टर्मिनल आणि चार मल्टीपर्पज आणि चार लिक्विड टर्मिनल, आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पाच ॲड होणार आहे. तर पहिला टप्पा जास्त महत्त्वाचा आहे, कारण की बहुतेक काम त्याच्यातच होणार आहे. नंतरचं काम समजणार पण नाही कसं होणार. जे लोकांना समजणार आहे ते काम फक्त हे दोनशे हेक्टर भरणीचंच आहे, बाकीचं समुद्रात लोकांना कळणार पण नाही कधी झालं.
सर, आजच्या ह्या ह्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा व्यवसायांचा वगैरे उल्लेख केला की कशा पद्धतीने आजूबाजूच्या लोकांना मदत होणार आहे?
कसं आहे की काही गोष्टी तर फारच सोप्या आहेत. इथे जे ट्रक लागणार आहे ते लोकल लोकांनीच घ्यावेत, त्याच्यावर एक माणूस लगेच दुसरा रोजगार होईल, तर एकाला व्यवसाय मिळेल, एकाला रोजगार मिळेल. असे चाळीस चार पाच हजार ट्रक तिथे लागणार आहे लगेच. त्यानंतर त्या अनुषंगाने जमीन खणायला जे एक्सक्लेवेटर लागतील, ह्या सगळ्या गोष्टी लागणार, त्या लोकल लोकांनीच घ्यावे. त्या अनुषंगाने काही उद्योग येतील, छोट्या गाड्या लागतील, इंजिनियर्स लागतील, डी I T I लागतील, डिप्लोमा होल्डर लागतील, हॉटेल लागतील, राहायला जागा लागेल. म्हणजे इत इतक्या मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात रोजगार लागणारे ही स्थानिक लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय आणि रोजगाराच्या संधी पुढच्या महिन्यापासूनच उपलब्ध होणार.
ह्याची टेंडर तुम्ही करणार की कसं काय, म्हणजे चार्जेस कसे हे करणार फायनल?
टेंडर तर आम्ही मोठं जे ते त्याचे ज्याला टेंडर मिळेल त्याला आम्ही आधीच सांगितलेलं आहे, कारण की प्री बीड मीटिंग याला सगळ्यांना सांगितलं आहे की बाहेरून कोणी येणार नाही.
आता तुम्हाला ट्रक पाहिजे.
डेफिनेटली चार हजार ट्रक लागतील तर हजार ट्रक त्याच्या स्वतःचे असतीलच, त्याशिवाय तो कामच करू शकणार नाही. पण सत्तर टक्के हे लोकलच लोकं पाहिजे, लोकलच लोकांची सामग्री पाहिजे, लोकलच मजूर सोसायटींकडनं मजूर घ्या, लोकलच क्वॅरीमधून मटेरियल घ्या, क्वॅरी खदानाचं काम पण लोकलांकडनं करा. त्याच्यामुळे तो पैसा तिथेच राहील आणि तिथल्याच लोकांना फायदा होईल. हे आमचं टेंडर देताना आधीच आम्ही बोलणं केलं आहे सगळ्यांची, आणि आम्ही त्यांना क्लिअर कट सांगितलं, तुम्ही जर असं करणार नाही तर आम्ही तुम्हाला कामच करू देणार नाही.
सो मग कोऑर्डिनेट कोणाला करायचं ह्या द नोकरी किंवा व्यवसायाकरता? आता मला व्यवसाय पाहिजे किंवा तिकडचं स्थानिकांना व्यवसाय, कोऑर्डिनेट कोणाला करायचं?
कसं आहे की आता कोण कसं आहे की पहिले ठरू द्या कोणाला टेंडर जातं आहे, कारण टेंडर ओपन आहे.
अच्छा अच्छा.